जय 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 सेवालाल.
जय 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 सेवालाल.
जय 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 सेवालाल.
जय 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 जय.
आज रे परभणी जिल्हा माहिती, प्रत्येक खेडा माहिती, तांडे माहिती, तमाम मारी माता भगिनी, तमाम मारे वडीलधारी मंडळी, तमाम युवागण ये ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय पर हैदराबाद गॅजेटनुसार एस टी रो आरक्षण म्हणून करता ये ठिकाणी आपण मोर्चावर आयोजन केले. आज या ठिकाणी प्रथमतः सेवालाल महाराज, जगद्गुरु रामराव महाराज, आरक्षण जनक राजर्षी शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, संविधान जो लको डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या ठिकाणी कृती समिती परभणी जिल्हा एक पंधरा जण या ठिकाणी रात्र दिन अहोरात्र परिश्रम लेताणी ही मोर्चारो आयोजन केले, याबद्दल सर्व कृती समितीरो अभिनंदन करूचू. मना बंजारा समाज रे आरक्षण संदर्भ मन बोलायचं. बंजारा समाज महाराष्ट्र मायरो मेहनती समाज, कष्टकरी समाज, जीवेरी परवा न करता अहोरात्र परिश्रम करलेवाळो समाज आपलो. ये समाजेनं लोकसभारो संसदेरो सभापती ओम ओम प्रकाश बिर्ला केतो, ईमानदार समाज बंजारा समाज, कष्टकरी समाज बंजारा समाज, ही आपल्या समाजानं उपमा दिनो. आणि मन एकच केज भाईयो, आपल्या युवा पिढीनं जर समजा युवा पिढीला स्वप्न साकार करे राहणो, आपले वडीलधारी मंडळी आई वडील आपलं स्वप्न जर साकार करे राहणो, आपण आपल्याला आरक्षण लेशिवाय आपल्याला हाल सोडेल छेनी. आरक्षण जर भेटगो आपल्याला तमाम गोरमाटी रे प्रत्येक घरे मारो अधिकारी पदाधिकारी बन जाय आणि गोरमाटी समाजावर स्वप्न साकार हे शिवाय राळो कोणी करता. आणि सेवालाल महाराज केवच મને एक अभिमान अभिमान वाटच. ये ठिकाणी संत सेवालाल महाराज आपण केच की गोर एक हेताणी चालो, आपल्या कुळशी वातेरी संघर्ष तयारी रकाडो आणि संघर्ष करे शिवाय आपल्याला काही भेटाळो कोणी. म्हणे एकच केस या ठिकाणी महाराष्ट्र मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी विनंतीचा, महाराष्ट्र उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी विनंती मार, महाराष्ट्र उप उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांना मार विनंतीचं, साहेब आपण बहुजनांचे नेते आहात, बहुजनांचे नेते आहात तुम्ही. बंजारा समाज तुमच्याकडे अपेक्षा पाहतोय, तुमच्याकडे भरपूर काही अपेक्षा आहे आमच्या समाजाची. मान्य नामदार संजय भाऊ राठोड साहेबांना या ठिकाणी तुम्हाला विनंती केल्यानंतर आमच्या बंजारा समाजाचा जन्मस्थळ, जन्मभूमी आमची पोहरादेवी, पोहरादेवीला तुम्ही पाचशे त्र्याण्णव कोटी रुपयाचा देऊन विकास आराखडा करून आमचं स्वप्न साकार केलंय. दुसरं स्वप्न स्वप्न आहे तुम्हाला आता आमच्या आयुष्यामधलं, ह्या युवा पिढीला आरक्षणाची अट ही आपण लागू करावी, जेणेकरून युती सरकारचा गवगवा एक महाराष्ट्रभर हा बंजारा समाज दिवाळी साजरी करेल. आणि त्या माध्यमातून या ठिकाणी आमचे दोन रथी महारथी या ठिकाणी आले आहेत. एक आघाडी सरकारचे आमदार म्हणून राजेश भैया राठोड या ठिकाणी, दुसरे युतीचे आमदार म्हणून आमचं लाडकं नेतृत्व सन्माननीय तुषारभाऊ राठोड या ठिकाणी उपस्थित आहेत. ह्या दोघाही आमदारांना, माझ्या भावांना मी सांगतोय, एक आघाडीच्या माध्यमातून तुम्ही घोडा दामटा आणि युतीच्या माध्यमातून एक जणांना घोडा दामटा, तुमच्या पाठीशी महाराष्ट्रातला बंजारा समाज आहे. या ठिकाणी मला एक सांगायचं आहे, या परभणी जिल्ह्यातील तमाम आमदारांना आम्हाला पाठिंबा दिला, महाराष्ट्रातील आमदारांना मला आम्हाला पाठिंबा दिला. पाथरी विधानसभेचे सन्माननीय आमदार आमचं सर्वांचं लाडकं नेतृत्व राजेशदादा विटेकर साहेबांनी आम्हाला पाठिंबा दिला, त्याच्याबद्दल त्यांचा आभार मानतोय. दुसरे आमचे गंगाखेडचे आमदार रत्नाकररावजी गुट्टे साहेबांनी आम्हाला पाठिंबा दिला, त्यांचा सुद्धा आम्ही बंजारा समाजाच्या वतीने अभिमान अभिनंदन करतोय. मला जास्त काही बोलायचं नाहीये, फक्त शासनाला मला एक सांगायचंय, समाज आमचा महाराष्ट्रातील साखर कार कारखानदारी साखर कारखानदारी ही आमच्या लमानी समाजाच्या, बंजारा समाजाच्या ऊसतोड कामगाराच्या जीवावर चालते. तो बंजारा समाज सहा सहा महिने पती पत्नी कामाला जातात, त्या पती पत्नी कामाला झाल्यानंतर सहा महिने त्याच्या मुलीचं आणि त्याच्या मुलाचा संसार, त्यांची वडिलांची आणि मुलांची भेट होत नाहीये. अहोरात्र परिश्रम करतोय तो, रात्री ऊसाची गाडी आली तर ती मोळी उचलतोय आणि ती गाडी भरून त्या ठिकाणी मजुरीसाठी देतोय. त्या माझ्या समाजाचे हाल बघा. समाज गरीब आहे, अत्यंत कष्टकरी हा समाज आहे. ह्या समाजाला जोपर्यंत तुम्ही आरक्षण देत नाही तोपर्यंत आमची प्रगती होणार नाही. म्हणून या ठिकाणी बबनरावजी पवार साहेबांनी सांगितलं की या ठिकाणी आरक्षण कसं द्यायचं, आरक्षण कसं घ्यायचं. महाराष्ट्राच्या बंजारा समाजाला आरक्षण देते वेळेस हैदराबादचा गॅजेट, हैदराबाद गॅजेट कसं लागू करायचं हे त्यांनी पूर्ण सांगितलेलं आहे. पवार साहेब, आपण या परभणी जिल्ह्याला तुम्ही दिशा दिली आहे. बंजारा समाजाच्या माध्यमातून आपण तळागाळातला मतदार, तळागाळातला नागरिक, बंजारा समाज जागा झालेला आहे. मला तुम्हाला एकच सांगायचं साहेब, असं नेतृत्व आपलं राहू द्या. मला एक सांगायचं दुसरी गोष्ट तुम्हाला, सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चे झाल्याच्या नंतर हिवाळी अधिवेशनाला नागपूरला बंजारा समाजाचा मेळावा जाणार आहे. बंजारा समाजाच्या मेळाव्यासाठी नागपूर जाम करण्याची जबाबदारी तुमच्या आमच्यावर लक्षात ठेवा. जी संयोजक समिती आम्हाला सांगेल तो आम्ही काम करण्यासाठी तयार आहेत. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपितो. जय हिंद, जय सेवालाल.